दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंदे करणाऱ्यांवर दुसऱ्यांदा दणका देत 45 जणांना आपापल्या गावातून तडीपार करण्यात आलंय. तसेच विविध गावात अवैध धंदे करणारे आणि इतर गुन्हेगारांच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याची माहिती मंद्रूप पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संदीप धांडे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितली. आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू झाली आहे. यातील दारू विक्रेते यांच्यावर वेळीच प्रतिबंध न केल्यास निवडणूक कालावधीमध्ये एखादा दखलपात्र गुन्हा घडून कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे 45 जणांना हद्दपार करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयास प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाने उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रकांत खांडवी यांच्या आदेशाने 45 जणांवर 4 दिवसांसाठी हद्दपारीची आदेश काढले. तसेच यापुढे मंद्रूप पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंदे आणि अन्य प्रकारचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांची माहिती संकलित करण्याचं काम सुरू असल्याचंही पोलीस निरीक्षक संदीप दांडे यांनी नमूद केलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रकांत खांडवी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आल्याचंही मंद्रूप पोलीस निरीक्षक संदीप दांडे यांनी सांगितलंय. तसेच तडीपारीची कारवाईसाठी उपनिरीक्षक रियाज शेख, मल्लीनाथ चडचणकर, गोविंद राठोड, भारत चौधरीसह अन्य पोलीस कर्मचारी यांच्या सहकार्य मिळाल्याचं सांगितलं. मंद्रूप पोलीस ठाण्याच्या इतिहासात 45 जणांवर दुसऱ्यांदा तडीपारीची कारवाई झाल्यानं अवैध धंदे करण्याचे धाबे दणाणले आहे.
मंद्रूप पोलीस ठाण्याच्या वतीने आगामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि लोकसभा निवडणूक 2019च्या अनुषंगाने पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एकूण 45 अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तींना फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 144(2) नुसार आपापल्या गावातून तडीपार करण्यात आलेला आहे. त्यांची तडीपारी दिनांक 14 ते 17 एप्रिल 2019च्या दरम्यान राहणार आहे. यापूर्वी देखील मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने प्रस्ताव पाठवून माननीय SP सरांनी त्यास मंजुरी देऊन एक कलम महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 55 नुसार 2 टोळ्या त्यामधील 10 व्यक्ती हद्दपार करण्यात आलेल्या आहेत एक 1.5 वर्षासाठी. तसेच यानंतरही 8 प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पुढील कारवाईसाठी प्रलंबित आहेत. त्या 8 लोकांवरती देखील लवकरच तडीपारीची कारवाई करण्यात येणार आहे.
Altaf Shaikh, star Maharashtra news, दक्षिण सोलापूर.